नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोक दखल न्यूज. पिण्याच्या पाण्यासाठी किशोर येथील महिलांची जीवघेणी कसरत. एक किलोमीटर चढणीवरून डोक्यावर आणावं लागत आहे पिण्याचे पाणी. पाणी वाहताना अपघाताची शक्यता. कल्याण नगर महामार्गालगत असलेले हे जवळजवळ दोनशे अडीचशे घरांचे सुसज्ज असे गाव आहे. सन दोन हजार सात मध्ये पाणी पुरवठा विभाग व गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून नळ पाणी पुरवठा योजना झाली आहे. परंतु या नळांतून तेव्हापासून ते आजपर्यंत दूषित पाणी येते. त्यामुळे ह्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाण्याचा फक्त धुनी भांडी व इतर वापरासाठीच उपयोग होतो.
आपण या ठिकाणी आज नळाचं येणारं पाणी आपल्या भगिनीला विचारणार आहोत. आताही
कुठून येते?
पिण्याजोगं नाही.
पिण्याचं नाही.
आपण हे पाणी पाहिलेलं आहे. पाणी बघा. आणि आज गेल्या दोन हजार सात पासून या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना या गावामध्ये राबवली आहे. मात्र दोन हजार सात पासून तर आज दोन हजार बावीस उजाडला, आजही या गावात येणारे गढूळ पाणी, माणसाला पिण्याजोगं नसलेलं पाणी. मात्र कुठल्याही प्रशासनाने हजारो वेळा तक्रारी करून, आमचे पत्रकार जगनजी गायकर यांनी कित्येक वेळा तक्रारी करून देखील शासनाने याचा कुठलीही दखल घेतली नाही. तरी शासनाने याची यापुढे दखल नाही घेतलीच तर ह्या महिला हंडा घेऊन आपल्या दरबारी येतील.
मात्र पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना रहदारीच्या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन एक किलोमीटर अंतर असलेल्या चढणीवरून सकाळ संध्याकाळ पाणी वाहावं लागत आहे. गेल्या पंधरा वर्षापूर्वी आलेल्या पाणी पुरवठा योजनेचा येथील महिलांना काडीचाही उपयोग नसल्याने महिला वर्गात प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जात आहे.
तर आज आपण किशोर येथील ह्या महिलांची व्यथा ऐकणार आहोत. आज देशाने पंच्याहत्तरावा अमृत अमृत महोत्सव म्हणून साजरा केलेला आहे आणि त्या अमृत महोत्सवात आपण स्वतंत्र आहोत का, आपल्याला स्वातंत्र्य मिळाले का, तर ह्या महिलांकडून आपण ते ऐकणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
मालतीबाई नंदकुमार गायकर.
तुम्हाला नळ पाणी पुरवठा योजना असून देखील तुम्ही हे पाणी का भरत आहेत?
असं तर पाणी चांगला नाही तो, घाण पाणी.
किती वर्षापासून इथं पाणी भरता तुम्ही?
चाळीस वर्ष आली माझ्या लग्नाला.
चाळीस वर्षापासून आजही आपण स्वतंत्र्यात आहोत की पारतंत्र्यात आहोत, हेच ह्या महिलांचा सरकारला आणि येथील व्यवस्थेला सवाल आहे. ताई, तू काय बोलते का, तुझा किती वर्षात लग्न आलेलं?
मग दहा वर्ष झाली.
दहा वर्षापासून तुझं पाणी भरते का?
हा हा.
मग तुझ्या वडिलांनी दिली कशी तुला?
काय माहित नव्हतं त्यांना पाणी भरायचंय ते.
बरोबर बाया तर जमत नाही पाणी भरायला.
एक किलोमीटरवर ह्या महिला आणि असलेली ही चढाव, ह्या चढणीला ह्या महिलांना कसरत करून सकाळी संध्याकाळी पाणी भरावं लागतं. मात्र ह्या ठिकाणी दोन हजार सातला पाणी पुरवठा नळ योजना मंजूर झाली होती आणि त्या योज योजनेचा वास्तवात रूपांतर झाले. मात्र येथील नागरिकांना, येथील महिलांना आजही ह्या विहिरीवर एक किलोमीटर पाण्याला यावं लागत आहे. त्यांच्या डोक्यावरचा हंडा कधी खाली कधी खाली येईल असा त्यांचा सरकारला आणि येथील व्यवस्थेला पुन्हा एकदा हा सवाल आहे.
आम्हाला चढता ये नाही, गाडी यायला तर पराला येतो आम्ही, तरी आमची तर काही सोयच का होई नाही. हा,
तुमच्या गावात पाणी पुरवठा नळ योजना आहे ना,
नलेवच नाही, पण नलाचं पाणी आम्ही प्याताव का? खराब पाणी येतो तो. मग
मग याबद्दल तुम्ही तक्रार केली का कुणाकडे?
कोणा कर आता हे सरपंच हे असं अध्यक्ष त्यांची कळतात तक्रार, पण बायांची आमच्या कोणी म्हणावं घेई नाही. मग बायाबद्दल लय बोलतात, असे बोलतात आम्हाला.
विहिरीचं पाणी नाही आज आम्ही दुसरी सोयच नाही आमच्याकडं. चार चार दिवस नल येत नाही आमचं. विहिरीचं पाणी आम्हाला एक दुरून येत नाही तर दहा दहा दुरीने यायला लागतात.
आमच्या सुनाने कोण पाणी नेल आमचा, आम्हाला न्याना वागच आहे. हो, आता काहीतरी त्याची आवाज ना करा पाण्याची.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.